Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केंद्र सरकारच्या सेवेत असलेल्या पतीपत्नींना आता विरहाचे दिवस संपवून एकाच शहरात एकत्र काम करण्याची संधी मिळणार आहे. विवाहित जोडप्यांना शक्यतो एकाच मुख्यालयी किंवा स्टेशनवर नियुक्ती देण्याच्या धोरणाचे केंद्र सरकारने ठाम समर्थन केले आहे. मंत्रालयाकडून मार्गदर्शक तत्त्वे जारी. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाने यासंदर्भात सर्व मंत्रालय आणि विभागांना स्पष्ट मार्गदर्शन तत्त्वे जारी केली आहेत. खासदार प्राध्यापक मनोज कुमार झा यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सरकारने स्पष्ट केले की केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम यातील कर्मचाऱ्यांना हा नियम लागू असेल. पती पत्नीला एकाच ठिकाणी पोस्टिंग मिळावी, जेणेकरून त्यांच्या कौटुंबिक जीवनात स्थैर्य राहील, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. बँकिंग क्षेत्रातील स्पेशल ट्रान्सफर पॉलिसी. बँकिंग क्षेत्रातही बदलीच्या कटकटीपासून सुटका करण्यासाठी वित्तीय सेवा विभागाने विशेष धोरण आखले आहे. सर्व सरकारी बँकांना या नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आदेश दिले आहेत. कर्मचाऱ्याचा जोडीदार केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये कार्यरत असेल तर त्यांना शक्यतो एकाच ठिकाणी नियुक्ती द्यावी. स्केल तीन पर्यंतच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती त्यांच्या भाषिक क्षेत्रातच केली जावी. महिला कर्मचाऱ्यांची बदली त्यांच्या घराच्या जवळ किंवा सोयीच्या ठिकाणी करण्यावर भर दिला जाईल. पसंतीचे ठिकाण सांगण्यासाठी बँकांना आता ऑनलाईन पोर्टल तयार करावे लागेल. चुकीच्या बदलीविरुद्ध कर्मचाऱ्यांना दाद मागता येईल. तक्रार समितीला पंधरा दिवसांच्या आत लिखित कारणासह यावर तोडगा काढावा लागेल.